हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रविवार आहे, तर सगळं तुम्हाला तर माहिती आहे, सगळे उशिरा काम होते आणि आज काही नाश्ता वगैरे काही केलं नाही. सकाळी स्नेहाची आज परीक्षा होती, तर स्नेहा परीक्षेला गेली. सचिन पण आता भाजीला वगैरे काहीतरी आणायला गेले का, तर पप्पा येऊन बसले होते आणि त्यांचं हिटर खराब झाले, तर त्यांना हिटर आणायला जायचं होतं. तर मग चला म्हणून ते पण सोबत गेले. आणि आता वडापाव बनवायचे होते मला, म्हणजे पाव तर बाहेरून रात्री सचिन आणले, तर आता वडे बनवायचे होते, पण म्हणलं आता खायला कोणच नाही, त्यासाठी म्हणलं थोडं थांबूनच बनवते. सो ओट्स वगैरे स्वप्नीला खाल्ले, त्याचा नाश्ता वगैरे झाला आहे. आणि आता मी सचिनची वाट बघायला, ते आल्यानंतर मी वडापाव बनवून म्हणजे वडे बनवून आणि स्नेहा पण तोपर्यंत येईल. ठीक आहे, तर चला तोपर्यंत आता भाजी वगैरे बनवते आणि वडे आल्यानंतर बनवते. नसं थंड बनवून ठेवली नंतर खायला चांगलं वाटत नाही आणि ती खाऊ पण नाही वाटत, त्यासाठी गरम गरम वडे, बटाटे वडे गरम गरमच खायला मजा येते. ठीक आहे, पण भाजी बनवते मी आता.
तर चला मग झटपट आणि मस्तपैकी अशी चवदार बटाट्याची भाजी बनवते, जेणेकरून त्याचे वडे बनवता येतील. आणि तुम्हीसुद्धा पूर्ण रेसिपी बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. का तर ह्या वड्याची भाजी अशी जर तुम्ही बनवली ना, तुमच्या घरचेसुद्धा सगळेजण खुश होतील, इतके मस्त असे वडे होतात. आणि एकदम त्याच्यावरचं कव्हरसुद्धा व्यवस्थित झालं ना तेव्हाच वडे खायला चांगले लागतात, नाही तर एकदम पातळ कव्हर असलं ना बटाट्यावरचं म्हणजे बटाट्या वड्याचं, तर ते चांगले खायला लागत नाही. तर एकदम जाडसर आणि मस्त अशी भाजीसुद्धा झाली पाहिजे, त्याच्यावरचं कव्हरसुद्धा जाडसर पाहिजे, तेव्हा बटाटे वडे खायला चांगले लागतात. आणि सगळ्यांना सुट्टी असली ना त्या दिवशी असे वडे वगैरे बनवायचे, जेणेकरून मस्तपैकी पार्टी होती आणि सगळे आनंदाने खातात. तर चला, काय जर आम्हाला असं बनवायचं असेल ना, समोसे म्हणा, बटाटावडा म्हणा किंवा इतर काही बनवायचं असेल तर आम्ही रविवारी बनवतो, का तर सगळ्यांना सुट्टी असते आणि मस्त आरामात कर पण सगळ्यांना सुट्टी असते, पण माझं काम चालूच असतं दिवसभर, एक संपलं की एक, एक संपलं की एक. फक्त सकाळी थोडं आरामात उठणं होतं, बाकी काम एकदा चालू झाले ना तर संध्याकाळपर्यंत काही कामं, झोपेपर्यंत कामं काही संपत नाहीत. हे झालं की ते, ते झालं की ते चालूच असतात. आता नाश्ता झाल्यानंतर मी जेवणात काय बनवणार आहे काय नाही तुम्हाला सांगणारच आहे, मी दाखवणार आहे. आणि एक मस्तपैकी मटणाची रेसिपीसुद्धा आज तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका.
कळलं का?
काय म्हणून आमची चटणी वाटायची झाली.
हम्म.
चटणी वाटायची झाली या म्हणून.
बरोबर ओळखलं होतं ना?
तर पप्पाचं बोलणं ऐकलं का? तर सकाळी काय झालं, पप्पा आणि सचिन बाहेर चालले होते, पप्पा घरी आले होते. तर मी मिरच्याचे देठ काढले, कोथिंबीर नीट केली आणि पप्पा म्हणले काय करायला लागली, तर म्हणलं वडे बनवणार आहे, त्याच्यासाठी चटणी बनवते म्हणलं खायला सोबत. पण लाईट गेली म्हणलं त्यासाठी थांबले, म्हणलं चटणी बनवून ठेवायची म्हणलं फ्रीजमध्ये, जेणेकरून थंड झाल्यानंतर खायला चांगलं लागेल. तर पण लाईटच गेली. मग त्यांनी मला त्याच्यावर अर्धा घंटा लेक्चर दिलं की उकळी पाहिजे असती, पा पाटावर वाटा पाहिजे असते, त्याच्यावर चटणी चांगली लागती, बरंच काय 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 त्यांनी मला अर्धा तास लेक्चर दिलं.
आणि झटपट हे असले कामं असतात की मिक्सरमध्ये टाकायचं आणि फिरवायचे, त्याला चव लागत नाही ना काय नाही. पाटावर वाटा असल्या त्याच्यावर मस्त चटणी होती, पण म्हणलं आता पप्पा नाही पाटावर वाटा, म्हणलं कुठून आणायचा किंवा आणला तरी म्हणलं ती व्हायला तरी पाहिजे असं तसं काय त्यांना मी बोलत होते. तर मग म्हणले एखादे असते तर त्यांनी ग्लासात कुठलं असतं काय काय, त्यांनी बरंचसं मला काय काय सांगितलं. आणि मग झालं. आत्ता म्हणून म्हणत होते की झाले वाटते एकदाची चटणी कुटून. आणि तुम्हाला फोन मी म्हणलं फोन करणार होते म्हणलं तुम्हाला आत्ताच की वडे खायला या म्हणून, तोपर्यंत म्हणले झाले का तुझी चटणी आत्ताच कुटून. तर असं आहे, जर कोणतं जर काय करायचं असेल किंवा त्यांना काय आवडलं नाही ना त्याच्यावर बरंचसं ते लेक्चर देतात, असं नाही झालं पाहिजे, ते तसं केलं पाहिजे, तसं नाही असं केलं पाहिजे. म्हणलं ठीक आहे. तर चला आता भाजी करून तयार झाली, थंड करायला साईडला ठेवली. आता मस्तपैकी हिरव्या मिरच्याची चटणी वगैरे टाकून मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आपण बाहेर कशी वड्यात म्हणजे भाजी खातो सेम तशी भाजी होती. पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडेसे वाटाणेसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला आवडत असतील, पण आम्ही टाकत नाही आहे, तर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. मस्त अशी भाजी तयार झाली, तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता मस्तपैकी असं पीठ तयार करणार आहे. पीठ कधी पण तयार करताना थोडं थोडं पाणी ओतायचं, एकदाच पाणी ओतायचं नाही. ह्या पिठामध्ये मी कोथिंबीर, ओवा हे टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि हे घरीचं डाळीचं दळून आणलेलं पीठ आहे. तर आता काय केलं तर डब्यामध्ये होतं, डबे मी घासायला काढले मांडणीवरचे, तर ते पीठ मी चाळून पातेल्यामध्ये ओढणी बांधून ठेवलं होतं वरती. आता डबे सुकल्यानंतर मी वापस डब्यामध्ये भरून ठेवले पीठ. थोडासा दोन तीन चिमट मी ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला आहे, तर म्हणजे खायचा सोडा टाकलेला आहे, ते टाकलं आहे थोडासा आणि व्यवस्थित हलवते. पीठ बघू शकता खूप जास्त असं पातळ पण नाही आणि घट पण नाही करायचं, एकदम मस्त करायचं आहे, जेणेकरून त्याला एकदम बटाट्या वड्याला एकदम कव्हर असं मस्त जाडसर आलं पाहिजे. पातळ कव्हर असलं ना तर चांगलं नाही लागत. आणि सचिन इथं खाली बसल्यात हे करत थोडासा लसूण घेतला त्यांनी आणि पेपर वाचत वाचत त्यांचा लसूण सोलणं चाललं आहे. का तर आता हे बनवायचं, मटण बनवायचं आहे. नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर आणले आता त्यांनी, पप्पांती गेलते ना तेव्हा मटण वगैरे घेऊन आले. तर लसूण सोलत बसलेत, म्हणलं तर राहू द्या, नंतर आपण नाश्ता केल्यानंतर म्हणलं मी सोलन, तर म्हणले नाही मी बसले बसले सोलतो. आता सोलतील, बघते जेवढं सोलते तेवढं सोलते, नंतर बाकीचं मी सोलन. आता वडे बनवते. आणि तर आता तेल पण गरम होतं आलं, पीठ पण व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता जेवढं पाहिजे तेवढे इथं वडे बनवून घेते आणि तळायला सुरुवात करते. आता भाजीसुद्धा मस्त थंड झालेली आहे आणि भाजी ना बटाटे खूप जास्त जर शिजवले ना तर वडे असे व्यवस्थित होत नाही, ते भाजी पातळ होती. तर वडे पण बटाटे पण व्यवस्थित शिजवायचे आहेत, जेणेकरून वडे आणखी शिजल्यानंतर म्हणजे तळल्यानंतर आणखीन व्यवस्थित असे वडे तयार होतात. आणि भाजी खूप जास्त अशी पातळ असली ना तर वडे थोडेसे असे गोल केल्यानंतर असे थोडेसे पसरतात, म्हणजे चपटे होतात. तर भाजी पातळ असल्यानंतर तसं होतं. तर आता जेवढे पाहिजे तेवढे वडे मी पटापट बनवून घेतलेत आणि आता फ्राय करायला सुरुवात करते. आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे की ते मस्त त्याच्यावरचं कव्हर झालेलं आहे, एकदम असं जाडसर असं कव्हर झालं आहे. पातळ कव्हर सांगितल्याप्रमाणे की चांगलं लागत नाही वड्याला.
आणि थोडंसं वरतून तुम्हाला पीठ जर टाकायचं असेल ना, जर तुम्हाला कडक त्याच्यावरचा भुगा खायला आवडत असेल ना तर तुम्ही थोडंसं वरतून पीठसुद्धा टाकू शकता. आणि त्याची चटणी, लाल चटणी टाकून इतकी मस्त अशी चटणी होते ना पावाला लावून खाण्यासाठी. आणि कधी पण तुम्ही बघितलं असेल पाव, तर वडापाव आपण जेव्हा खायला जातो ना तर तिथं वडापावाला आपल्याला लाल चटणीसुद्धा देतो. तर ती अशी जी भज्याचा जी भुगा निघलेला असतो, चुरा निघलेला असतो ती, आणि एक कडक पाव म्हणा, ब्रेड म्हणा कडक केलेला असतं किंवा पावाचे छोटे छोटे तुकडे असतात ना, तर ते कडक झाले त्यात लाल चटणी लसूण वगैरे टाकून ती चटणी बनवतात, तर ती खायला खूप चवदार लागते. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करू शकता, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. मी सुद्धा कधी कधी बनवत असते, पण मी आता नाही बनवलेली. हिरवी चटणी बी बनवली वडापाव खा वडापावसोबत खाण्यासाठी. आणि शिवाय लाल च आता जे चुरा निघतो ना तर ती स्नेहाला आवडतो, ते स्नेहा ते असेच खाऊन घेते. तर चला आता वडे फ्राय मस्तपैकी असे झाले ते साईडला काढते आणि तुम्हाला दाखवते किती मस्त असे वडे तयार झालेले आहेत ते. तर जवळून बघू शकता किती मस्त असे वडे तयार झाले. वरचं कव्हर आहे ना एकदम असं कडक झालं आहे आणि मधून एकदम मस्त असा वडा तयार झालेला आहे. तर साईडला काढून ठेवते आणि लगेच दुसरे पण टाकते आणि ते तिघांना खायला देते. स्नेहाला स्वप्नीलने फोन केला होता आता, तर ती म्हणली मी पाणीपुरी खातोय, आम्ही पाणीपुरी खाल्ली की माझ्या मैत्रिणीला घेऊन मी पण घरी येते. म्हणलं ठीक आहे, मग ती आता येईल आणि आल्यानंतर मग आम्ही तिघीजणी बसून खाऊ. तर आता ह्या तिघांना खायला देते. चटणी पण मस्तपैकी अशी बनवून ठेवली हिरवीवाली, तर ती फ्रीजमध्ये मस्त थंड वगैरे झाली आता. आणि थंड चटणीसोबत वडापाव खायला मला आवडतो, तर कुणाकुणाला असा वडापाव खायला आवडतो ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा पटकन वडापाव बनवा. आणि घरचं डाळीचं दळून आणलेलं पीठ आहे ना, तर हे बाहेरच्या ह्याच्यापेक्षा ना थोडंसं कमी म्हणजे चिकट असतं, पण हे आता हे जास्त चिकट नाही आहे. तांदळाचं पीठ दळून आणलं होतं त्याच्यासोबतच हे डाळीचं दळून पीठ आणलं आणि हे जास्त चिकट नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये हळदसुद्धा जरा थोडीशी जास्त टाकावं लागते, का ते जास्त पिवळंसुद्धा नाही आहे पीठ. पण वड वड्याची भाजी म्हणा किंवा वडापाव म्हणा, जे काही आपण ह्या डाळीच्या पिठाचं बनवतो ना, ते इतकं चविष्ट आणि मस्त लागते, एकदम खमंग असं काही पण लागते. का तर आपण घरची डाळ जी दळून आणतो ना ती वेगळीच असते, आणि जे बाहेरून आपण डाळीचं बेसन पीठ जे विकत आणतो ना ते वेगळंच असतं, चवीमध्ये थोडासा फरक येतोच म्हणा. तर हे घरच्या डाळीचं पीठ आहे आणि मम्मीने दिली ती डाळ ती ती दळून आणलेली आहे. तर मस्तपैकी असं वडे म्हणा किंवा काय पण ह्याचं खूप छान होते. मी मागं शेवसुद्धा बनवलेला आहे, त्याचासुद्धा एक व्हिडिओ आहे शेव बनवल्याचा, तो तो टाकलेला नाही, मी टाकणार एक दोन दिवसात टाकन मी, तुम्ही ते सुद्धा बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. बघू शकता किती मस्त असे वडे तयार झालेत. आणि ह्याच्यासोबत पाव म्हणा आणि हिरवी चटणी किंवा लाल चटणी, जी कोणती चटणी असेल ती खायला अतिशय एकदम चवदार अशी लागणार आहे. तर मस्त अशी चटणी तयार झालेली आहे, तयार करून घेतली ती वाटीत ठेवली आणि आता त्या तिघांना देते.
ते काय मला सांगू नका तुम्ही गावात. त्या रोजीच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी डिसिजन घ्यायलाच पाहिजे.
करा तुम्ही
त्याच्यात.
तर त्या ठिकाणी झालं खाऊन परत मी सगळे वडे बनवले आणि नंतर मग स्नेहा तिच्या मैत्रिणीला घेऊन आली. मग आम्ही बराच वेळ वडापाव खात बसलो, गप्पा केल्या, अर्धा एक तास एका जागेवरती मस्तपैकी बसून गप्पा केल्या. आणि झाल्यानंतर मग स्नेहाची मैत्रीण एक साडी ब्लाऊज घेऊन आली होती, का तर तिला साडी घालायची होती म्हणून. आणि मग स्नेहाचं बी मन झालं की मला पण साडी घालायची म्हणून, पण तिनं तिच्या मैत्रिणीनं जे ब्लाऊज आणलं होतं त्याचे हात खूप मोठे होते आणि फिटिंग वगैरे करायची होती. मग त्याचे हात छोटे केले कट करून आणि नंतर त्या ब्लाऊजला व्यवस्थित फिटिंग वगैरे करून मी तिला घालायला दिलं. आणि नंतर मग तिनं साडी घालायला सुरुवात केली आणि दोघीनं साडी घालण्यासाठी एक ते दीड तास लावला असेल, त्यांना वेळ पण भेटला नाही. नंतर मग फोटो वगैरे काढण्यासाठी त्यांनी एवढ्या नटापटा केला आणि नंतर मग त्यांना वरती टॅरेसवरती जाऊन फोटो वगैरे काढायचे होते. पण दिवस मावळला ह्याच्या नादात की का तर त्यांना होईनाच गेले साडी घालण्यात. दोघीला इतकं आधी तर म्हणली तिची मैत्रीण मला साडी येते घालता आणटी, आणि नंतर मग तिला काय साडी जमाना गेली, म्हणजे खूप जास्त फुगीर साडी आहे ती व्यवस्थित होईनाच गेली. नंतर साईड पिन तुम्ही बघू शकता एकदम थोडीशी खालीवर झाली, का तर मला आधी येते म्हणली आणि नंतर तिला जमलंच नाही. आणि शिवाय मी मटण बनवायला लागले होते तर माझा हात वगैरे भरला होता, तर मग तरी पण मी हात धुवून मध्ये मध्ये तिला थोडीशी मदत केली साडी वगैरे पिन वगैरे लावायला. आणि नंतर मग दोघीची तयारी झाली आणि नंतर मग घरातच लाईटी लावून त्यांनी फोटो काढले. अर्धा एक तास फोटो काढल्यानंतर मस्तपैकी बराच वेळ मकडत होत्या त्या इकडं. आणि मधून मधून विचारायचे मग आंटी छान निघले का फोटोज नाही, म्हणजे मम्मी बघणार ना तर आमचे थोडेसे फोटो काढणार. मग दोघीचे फोटो वगैरे मी काढले थोडेसे, हॉलमध्ये जाऊन काढा म्हणलं होतं का तर इथं पुस्तक मी साईडला ठेवलं, आता माहीत नाही स्नेहाला म्हणले मी तुला जे पाहिजे ते कामाचे पुस्तक ह्यातले काढून घे आणि बाकीचे मी साईडला रद्दीवाल्याला वगैरे देऊन टाकते. तर ती हो म्हणते पण तिला काही वेळ भेटत नाही म्हणती. आणि असं बघितलं ना किती वेळ झाला ह्यात वेस्ट गेला आहे, तर ह्यातले पुस्तकं म्हणलं बघून घे आधी तुला जे कामाचे असेल ते ठ ठेवता येते. हे कोपरा असाच वेस्ट चालला नुसतं पुस्तकं तिथं ठेवून. एवढे फोटो काढून पण त्यांचं मन भरलं नाही, मला दोन तीन फोटो परत काढायला लावले, आमचे पूर्ण फोटो काढा. मी म्हणलं ठीक आहे काढते. मग दोन चार फोटो काढले, इतक्या लाजायला लागल्या <laughs> दोघीजणी. म्हणलं आता बास करा, म्हणलं आता मला जेवण बनवू द्या, म्हणलं अर्धं निम्मं बनवून झालं आहे, आता दोघीजणी साड्या काढा म्हणलं, आता बराच उशीर झाला आहे. तिच्या पप्पाचा फोन येत होता सारखा सारखा ये पटकन म्हणून, तर हो पाच मिनटात आले दहा मिनटात आले अशी ती पण म्हणत होती. मग मी परत त्यांना साड्या वगैरे काढायला लावल्या आणि आता तिला घरी जायचं आहे, तिला म्हणलं जेवण वगैरे करून जा म्हणलं, आता इतक्या उशीर थांबली म्हणलं आता जेवण वगैरे करून जा. तर एक तर ती नॉनव्हेज काही खात नाही, तर म्हणली नको म्हणून घरी जाते म्हणले आता. मग हां आहे ना, पण आता ती खायचे का? बाय बाय, किती पटापट सगळं. Bye bye. तर स्नेहा तिच्या मैत्रिणीला सोडायला गेली आणि कसा दिवस पुरा गेला ना समजलंच नाही. कुणी जर घरी आलं ना बोलण्या बोलण्यात म्हणा किंवा टाईमपास करण्यात कधी टाईम निघून जातो ना माहीतच पडत नाही आहे. तर पूर्ण दिवस गेला. आता संध्याकाळच्या सात साडेसात वाजत आले असतील. तर आता आम्ही हे बनवायला आले, मटण तर शिजवून झालं होतं, आता फोडणी द्यायची राहिली एक मटणाच्या कालवणाला आणि नंतर इथे थोडंसं फ्राय मटणसुद्धा बनवायचं, ते कसं बनवते तुम्हाला सांगते. आणि ह्याची रेसिपीसुद्धा मी आधी टाकलेलं आहे आणि मला वाटतं एक ते दीड लाख यूज आहेत त्या व्हिडिओला, ती खूप जास्त सगळ्यांना बराचसा व्हिडिओ आवडला तो, म्हणजे मटण फ्राय बनवलं होतं मी त्याच्यामध्ये. तर चला तुम्हाला आणखीन एकदा ही रेसिपी सांगते, एकदम झटपट आहे, खूप कमी मसाल्यामध्ये आणि एकदम चवदार असं मटण फ्राय बनतं.
तर मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकली, गरम मसाला टाकलेला आहे आणि काळी चटणी टाकलेली आहे. थोडंसं मटणाचं सूप वरतून टाकलं आहे, थोडंसं हलवून घ्यायचं. मसाला मस्तपैकी असं एकजीव झाल्यानंतर तेल थोडंसं सुटलं मसाल्याला की शिजवलेलं मटण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मटण टाकतानाच फोन बंद झाला होता, नंतर टाकल्यानंतर बघितलं तर मग परत चालू केला. मटण टाकल्यानंतर व्यवस्थित हलवायचं, त्याला पाच मिनटं मस्तपैकी फास्ट गॅसवर परतून घ्यायचं. मस्त तेल असं सुटल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकायची. मटण मस्त असं सुक्कं तयार झालेलं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत म्हणा किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खा, चपातीपेक्षा सुद्धा भाकरीसोबत खूप छान लागते खायला. तर आम्ही भाकरीसोबतच खाणार आहे. तर चार पाच इथं भाकरी पटापट करून घेते. मस्त अशा टम भाकरी फुगतात आणि तवा भरून भाकरी करायला मला आवडतात. मला बराचसा वेळ मी सांगितलेलं आहे की मला छोट्या छोट्या भाकरी आवडत नाहीत. पसारा थोडासा किचनवरती तुम्हाला दिसत असेल का, तर सकाळी वडे वगैरे बनवले होते ना, तर ती शेगडीवरती पडलं होतं ना, ते काढलंच नाही घासून, नंतर घासेल. इथं मटणाचं कालवण पण बनवलं आहे, फिक्कं सूपसुद्धा ठेवलेलं आहे. आता सगळं जेवण तयार झालं, आता जेवायला बसतो, भूक लागली. आता सकाळी नाश्ता केलेला, नंतर खाल्लेलं नाही काही. तर असं मटण फ्राय तुम्ही सुद्धा एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि कोण कोण बनवते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, किंवा हा व्हिडिओ कोणाकोणाला आवडला ते सुद्धा मला सांगा. आता जेवण करते, जेवण झाल्यानंतर परत ते काम राहतं ते म्हणजे की सगळ्यात मेन शेवटीचं काम ते म्हणजे की परत किचन साफ करायचं, भांडे वगैरे घासायचं. आणि आजचं किचन खरंच खूप जास्त असं खराब झालेलं आहे. का तर ब बटाटे वडे सकाळी जे बनवले होते ना, त्याचं बेसन जे पडलं होतं ना ते खूप जास्त असं कडक झाले, तर ते पटकन निघणार नाही. भांडे घासेपर्यंत त्याच्यावरती पाणी टाकावं लागेल. भांडे घासल्यानंतर मग शेवटी शेगडी घासून मग धुवावं लागलं असं. तर बरंचसं काम आहे. नंतर जेवण झालं की ते काम राहतं. तर परत भांडे वगैरे घासले, किचन साफ केलं आणि चला बरेचसे भांडे घासले. दोन टब भांडे पडले होते, एक टब घासून मांडणीला लावला आणि एक भरून ठेवला. तर एक टब घासून मांडणीला लावला आणि दुसरा टब घासून खाली ठेवला आहे. आता पाणी निपतल्यानंतर तो घास उद्याच्याला लावून आरामात. आता काय नाही, आता खूप जास्त थकले मी दिवसभर काम करून, आता काय करणार नाही. आणि चला हा छोटासा व्हिडिओ मी इथे संपवते.